घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या सयाजीरावांशी बोलत असते की बघा आता त्या मास्तरणीला मी कसं घराच्या बाहेर काढते. आणि तेवढ्यातच मात्र तिथं सारंग येतो आणि त्या गोष्टीचा तिला अंदाज येतो. त्यावर ती म्हणते मी नंतर फोन करते. आणि आता सयाजीराव म्हणतात की म्हणजे कोणतरी आलंय वाटतं. तर ती म्हणते हो बरोबर. आणि त्यानंतर ती फोन ठेवते आणि सारंगला सांगते की डॅडा विचार माझा हात कसा आहे आणि तुमची तब्येतही विचारत होते. त्यावर आता सारंगही खुश होतो. त्यानंतर बोलता बोलता मात्र ऐश्वर्या त्याचंही फार कौतुक करू लागते आणि प्रेमाने त्याच्या गालाला हात लावते. आता मात्र सारंग फारच भारावून जातो आणि तो तिच्या हाताला हात लावणार तेवढ्यातच पटकन ऐश्वर्या तिचा हात बाजू करते. इकडे मात्र नाना आणि सुमित्रा एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा नाना पुन्हा तुझा खरंच दृष्टिकोन बदललेला आहे, तुझ्या याच्यामध्ये वागण्यात सावत्रपणा येत आहे. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते तुम्ही असं म्हणू नका, उलटच आता ऐश्वर्या, अवंतिका, सारंग आणि सौमित्र, शर्वरी ह्यांच्याबद्दल वागणूक वेगळी देतात ते जानकी आणि ऋषिकेश. तेव्हा मात्र नाना अजूनच ओरडता, म्हणजे दिसलं का तुझी अगदी नजरच बदललेली आहे. तर मित्राला पुन्हा नानांचं म्हणणं काही पटत नाही. नाना म्हणतात एक दिवस तरी तुला कळल आणि तुझे डोळे बरोबर उघडतील. इकडे मात्र आता सारंग ऐश्वर्याच्या मदतीला धावून येत असतो आणि सतत तिच्या पुढे पुढे करतो. त्यानंतर मात्र आता इकडे ऐश्वर्या ही त्याला काम लावू लागते आणि मला पाणी द्या सगळ्या गोष्टी हातात मागते. दुसरीकडे मात्र आता सारंगही तिचं मनापासून सगळं मध्ये येते आणि किचनमध्ये तिला बघताच सारंग म्हणू लागतो काय झालं वहिनी? तर तेव्हा जानकी म्हणते तुम्ही इथं काय करता आहे? तर तो म्हणतो मी जरा मदत करत होतो. तर ती म्हणते त्याची काही गरज नाही, मी आहे ना इथे तुम्हाला मदत. आणि ते निघाले आहे आता ऑफिसला, तर तुम्हाला सुद्धा जायला हवं ना, असं ती म्हणू लागते. इतक्यात मात्र सारंग म्हणतो हो ठीक आहे मी जातो. आणि आता सारंग निघून गेल्यावर मात्र पुन्हा जानकी आता ऐश्वर्याला म्हणते काय गं ऐश्वर्या, तू आता काहीच कामं करू नको, अजिबात करू नको. तर तेव्हा मात्र ती म्हणते काहीच करू नको म्हणजे काय? तर ती म्हणते अगं तुझ्या हाताला भाजलंय ना, विसरलीच का? तर तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते हो पण आईंनी मला त्यांची कामं करायला लावली आहे. तर तेव्हा घडलेला प्रकार जानकी आता सगळा सांगू लागते की तिचं डॉक्टरांशी कसं बोलणं झालेलं आहे आणि त्यानुसार तिने सगळा चार्ट बनवलेला आहे. तेव्हा मात्र आता इकडे सुमित्रा नकार देते, परंतु जानकी तिला सांगते की ऐश्वर्याचा हात बरा होईपर्यंत मी तुमची कामं करणार. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याचा हात बरा झाल्यावर ती तुमची कामे करेल. इकडे मात्र हा घडलेला प्रकार ऐश्वर्या ऐकताच तिला फार टेन्शन येतं. दुसरीकडे आता रात्र होते, इकडे सारंग झोपतो, परंतु ऐश्वर्याला टेन्शन येतं की आता सकाळी पुन्हा मॉर्निंग वॉकला जानकी सुमित्राला घेऊन जाणार, म्हणजे पुन्हा ह्यांचं जुळणार आणि मी एवढे प्रयत्न केले तर काही फायदा होणार नाही. म्हणून ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये जाते आणि तेवढ्यात ती वॉचला हात लावते.
इकडे मात्र जानकीला जाग येते. दरवाजा उघडलेला दिसतो म्हणून ती दरवाजा बंद करायला जाते आणि जानकीला उठलेलं बघून लगेचच ऐश्वर्या पडद्यामागे लपते. त्यानंतर मात्र जानकी पुन्हा जागेवर येऊन झोपते आणि ऐश्वर्या मात्र तिचा अलाराम बंद करून ठेवते आणि म्हणते, बघू आता कशी उठते सकाळी, आणि असं म्हणून ती रूममधनं निघून जाते. इकडे ऐश्वर्या रूममधनं बाहेर पडताच तिच्या मागे लगेचच सारंग उभा असतो आणि सारंगला बघताच मात्र आता जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती खूपच घाबरून जाते. इकडे मात्र सारंग म्हणतो, तुम्ही ह्या वेळेला दादा वहिनीच्या रूममध्ये काय करता आहे? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते, तिला फार घाम फुटलेला असतो. ती म्हणते, चला ना रूममध्ये, मी सांगते तुम्हाला, असं म्हणून ती सारंगला मात्र तिथनं घेऊन जाते. त्यानंतर रूममध्ये गेल्यावर आता सारंग विचारू लागतो, आता सांगा काय झालं होतं, तुम्ही का गेल्या होत्या त्यांच्या रूममध्ये एवढ्या रात्रीचं? तेव्हा मात्र ऐश्वर्या सांगते, अहो काय ना, ते उद्या सण आहे ना आणि ते सणाचा उत्साह मला होता म्हणून म्हटलं वहिनींना जाऊन विचारावं की काय करायचं आहे, आणि त्या उत्साहाच्या नादात मी बघितलंच नाही हो किती वाजले, आणि बघितलं तर त्या झोपल्या होत्या. तर तेव्हा सारंग म्हटला, हां झोपल्याच असणार ना, आता वाजले बघा किती. तर त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणते, हो मला उत्साह एवढा वाटला की मी विसरूनच गेले की त्या झोपल्या असणार, असं म्हणून ती सारंगला सुद्धा आता झोपायला भाग पाडते. इकडे मात्र सारंग पुन्हा नव्याने तिच्या प्रेमात पडतो. दुसरीकडे मात्र सारंगला ती सगळी कामं सांगत असते आणि चपलासुद्धा ती त्याला उचलायला लावते आणि सारंग पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडालेला असतो म्हणून तो सगळी तिची कामं करतो आणि तिच्या प्रेमासाठी तो तिची काळजीही खूप जीव ओतून घेतो आणि तिला खूपच जीव लावतो. परंतु ऐश्वर्या मात्र त्याच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊन त्याला कामाला जुंपते आणि स्वतः मात्र मस्त आराम करते. दुसरीकडे आता सारंगला ऐश्वर्याच्या प्रेमामुळे काही दिसत नसतं, त्यामुळे तो सगळी कामे करतो आणि इकडे आता जानकीसुद्धा तिला वटणीवर आणण्यासाठी पुढचा प्लॅन तयार करत असते. आता मात्र ऐश्वर्याच्याही लक्षात येतं की काही ना काही करून आता जानकीला सुमित्रापासून लांब ठेवायला पाहिजे आणि असा विचार करत असताना सारंग पुन्हा तिला काही काम करू नका, तुम्ही आराम करा असं म्हणून सतत सांगत असतो आणि काय होत नाही की नवऱ्याने जर बायकोची कामं केली ते असं म्हणून तो तिला आराम करायला सांगतो आणि ऐश्वर्याला तर तेवढंच पाहिजे असतं म्हणून ती प्रत्येक वेळेस हात दुखतोय, हात दुखतोय, हाताला लागला आहे असं बोलत असते आणि त्याच्याकडनं सगळी कामं करून घेत असते. इकडे मात्र सुमित्रा आणि नानांचा वाद पुन्हा सुरूच असतो, पण आता त्यांचा वाद काय थांबत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र ऐश्वर्या सुमित्राला घेऊन बाहेर मॉर्निंग वॉकला येते, तेव्हा मात्र सुमित्रा तिला म्हणते, बरं झालं बाई, तू माझ्यासाठी एवढ्या सकाळी उठली आणि आता तुझं वागणं बघून आहे ना मला फारच आनंद होतो आहे बरं का. आणि खरं तर तुला मी माझ्या मनातलं सांगते, तू तर आता माझी एकदम आवडती सून बनलेली आहे. असं म्हणून त्या दोघीजणी एकमेकींशी गप्पा मारतात. तेवढ्यात जानकी समोर येते आणि ती म्हणते, सॉरी आई, मला जरा उठायला उशीर झाला. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, हो बरोबर आहे, आता असं म्हणू नको की अलारामच वाजला नाही. असं म्हणून सुमित्रा रागावून तिथून निघून जाते. आणि आता जानकीचं पडलेलं तोंड पाहून मात्र ऐश्वर्या जोरजोरात हसू लागते. इकडे मात्र ती इतकी हसते की सारंग तिला गदागदा हलवू लागतो, कारण हे तिचं स्वप्न असतं. ती झोपेमध्येच खूप जोरजोरात हसू लागते आणि आता सारंग तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर मात्र ती खडबडून जागी होते आणि विचारते, काय झालं? तर तेव्हा सारंग म्हणतो, तुम्हाला काय झालं, तुम्ही काय एवढ्या झोपेमध्ये हसता आहे? तेव्हा मात्र तेच वाक्य जे तिने झोपेमध्ये बोलले होते ते सारंग बोलतो. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की हे सगळं स्वप्न होतं आणि ती सारंगला विचारते, किती वाजले? तर तेव्हा सारंग तिला घड्याळ दाखवतो, तर 9 वाजले असतात. आणि असं म्हणून ती खूपच घाबरते. ती म्हणते, बापरे, मला आईंना मॉर्निंग वॉकला घेऊन जायचं होतं, खूपच उशीर झाला. असं म्हणून ती लगेचच ब्लँकेट बाजूला करते आणि खाली जाऊन बघते. तर इकडे मात्र सुमित्रा आणि जानकी मॉर्निंग वॉकवरनं आलेले असतात आणि त्यावर मात्र आता सुमित्रा जानकीचं खूपच कौतुक करत असते. तेवढ्यात मात्र जानकी तिला डाएट करायला सांगितलेलं असतं, त्यानुसार तिला ज्यूस आणून देते. आता मात्र ऐश्वर्या खाली उतरून येते आणि ती म्हणते, आई तुम्ही जाऊन आल्या का? तर तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं हो, ही माझ्यासोबत आली होती पहाटे उठून, त्यामुळे आम्ही जाऊन आलो. त्यानंतर मात्र आता सुमित्रा म्हणते, हे मी माझ्या रूममध्ये जाऊन पिते. तेव्हा जानकी म्हणते, पण नक्की संपवायचं आहे बरं का? तर सुमित्रा म्हणते, हो नक्की संपवेन. त्यानंतर मात्र सुमित्रा जाताना परत थांबते आणि म्हणते, अगं हरतालिका आणि गणपती जवळ आले आहे, तयारी बाकी आहे. तर जानकी म्हणते, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळी तयारीला सुरुवात केली आहे. असं म्हणून जानकी तिला ठीक आहे म्हणते आणि सुमित्रा म्हणते, तू असताना मला कसली काळजी, आणि ती तिथून निघून जाते. इकडे मात्र ऐश्वर्याला जानकी सुनावते, तुला काय वाटलं, तू माझं घड्याळ बंद केलं तर मला जागच येणार नाही, हा तुझा फार मोठा गैरसमज आहे. आणि असं म्हणून ती ऐश्वर्याला खूप सुनावते. पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता घरातील सगळेजण गणपतीची तयारी करत असतात आणि लगेच ऐश्वर्या तिथे येते आणि हा काय पसारा आणला आहे असं म्हणते. तर मात्र सुमित्राला पटत नाही, परंतु सुमित्रा म्हणते, अगं हे गणपतीचं मखर बनवायचं सामान आहे. तेव्हा ती म्हणते, मी ऑनलाईन ऑर्डर करते ना, काय गरज आहे याची? तेव्हा जानकी म्हणते, अगं हाताने बनवल्याची मजाच वेगळी असते. त्यानंतर मात्र बनवलेल्या मखरावर आता ऐश्वर्या झाडाची कुंडी फेकते. मात्र ऐश्वर्यापासनं पुन्हा जानकी ते मंदिर वाचवते. मालिकेच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.